सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी शिर्डी शहरातील गणेशवाडी परिसरात साई त्रिभुवन या तरुणावर 4-5 अज्ञात तरुणांनी किरकोळ वादातून झालेल्या भांडणात पाठीमागून चॉपरने वार करून जखमी केले आहे. यात हल्ला करणारा देखील जखमी झाला आहे. ज्या तरुणावर हल्ला करण्यात आला होता तो तरुण जखमी अवस्थेत चॉपरसह शिर्डी पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याची अवस्था बघताच पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्यास उपचारासाठी साईबाबा संस्थानच्या सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल केले. जखमी झाल्याने या दोघांना एकाच दवाखान्यात दाखल केले आहे. वैद्यकीय व्यवसायाचा कोणताही परवाना अथवा शिक्षण नसताना सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या डॉक्टराच्या नावाखाली व्यवसाय करणाऱ्या आश्वी बुद्रुक येथील मुन्नाभाईवर छापा टाकत कारवाई केली आहे. या प्रकरणी आश्वी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आश्वी बुद्रुक येथील संगमनेर शेतकी गट कार्यालयामध्ये इम्रान अब्दुल खान हा आयुर्वेदिक औषधे सांगून रुग्णांना इंजेक्शन देत असल्याची माहिती निमगाव जाळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तय्यब तांबोळी यांना समजली होती. मढी यात्रेसाठी येणारे लाखो भाविक मोहटा देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. भाविकांना मोहटा देवस्थान समितीतर्फे सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय विश्वस्त मंडळाने घेतला आहे. येत्या गुरुवारपर्यंत भाविकांच्या सोयीसाठी अहोरात्र मंदिर खुले ठेवण्याचा निर्णय देवस्थान समितीने घेतला आहे. राज्यासह देशभर प्रसिद्ध असलेल्या पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथील चैतन्य कानिफनाथांच्या यात्रेस गुरुवारी होळीपासून प्रारंभ झाला आहे. 15 दिवस चालणाऱ्या यात्रेसाठी विविध राज्यातून मोठ्या संख्येने भाविक मढी येथे येतात. होळी ते गुढीपाडव्यापर्यंत मढीची यात्रा सुरू राहणार आहे. आज रंगपंचमीला यात्रेचा मुख्य दिवस आहे. त्यामुळे लाखो भाविक मढी, मायंबा व वृद्धेश्वर तसेच मोठा गड येथे रंगपंचमीच्या दिवशी येत आहेत.
शासनाने शिधापत्रिका धारकांना 100% KYC करणे बंधनकारक केले आहे. पुरवठा विभागाकडून वारंवार जनजागृती आणि सूचना देऊनही जिल्ह्यातील एकूण KYC 68.7% पूर्ण झाली आहे. त्यामुळे जिल्हा पुरवठा विभागाने 70% कमी KYC झालेल्या 8 तहसीलदारांना नोटीस काढली असून कारणे सादर करण्यास सांगितले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या कान्हूर पठार येथील शाळेतील वासनांत शिक्षक साहेबराव जराड याने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्यानंतर त्याला बेड्या पडल्या. पोस्कोसह विविध कलमान्वये अटकेत असलेला जराड हा पारनेर तालुक्यांच्या कस्टडीत आहे. त्याकडून अन्य कोणकोणत्या मुलींचा विनयभंग केला किंवा कसे याचा तपास सध्या सुरू आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी संस्थेचा सल्लागार मंडळाचा सदस्य म्हणून मिरवून घेणारा ज्ञानदेव पांडुळे उर्फ मामा उर्फ मंत्री हाच असल्याचे स्पष्टपणे समोर आले असून त्याच्याच आशीर्वादाने हे रॅकेट चालवले जात असल्याचेही समोर आल्यानंतर पांडुळे यांच्यावर संस्थेच्या सर्व शाखांमधून हद्दपार करण्याची कारवाई करण्यात येत असून याच पांडुळे मामांचा आश्रय लाभलेल्या दुसरा वासनांत शिक्षक सुहास गोरडे यांच्यावर विलंबनाची कारवाई करण्यात येत असल्याची माहिती रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांनी नगर सह्याद्रीशी बोलताना दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शहराचा विकास आराखडा तयार करत असताना कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी. जामखेडच्या जुन्या प्रारूप विकास आराखड्यावर अनेक हरकती असल्यामुळे हा प्रारूप विकास आराखडा रद्द करून नव्याने पाहणी व सर्वेक्षण करून नवीन शहर प्रारूप विकास आराखडा सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी विधान भवनात महत्त्वाची बैठक झाली. महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातींमध्ये तंटे न्यायनिवाडे करणाऱ्या जात पंचायतींवर राज्य सरकारने बंदी घातली आहे. तरीही या जातींमधील स्वयंघोषित पंच मढीच्या यात्रोत्सवात चोरी छुप्या पद्धतीने जात पंचायत घेतात व जात बांधवांवर अन्याय करत निर्णय लादतात. अशा बेकायदेशीर जात पंचायत घेणाऱ्यांवर जिल्हा पोलीस प्रमुख व जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य वैदू संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य मच्छिंद्र लोखंडे यांनी केली आहे.
राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला 1800 रुपये भाव मिळालाय. तर मंगळवारी राहता बाजार समितीत काल 4143 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1ला 1400 ते 1800 रुपये, तर कांदा नंबर 2ला 900 रुपये ते 1350 रुपये आणि कांदा नंबर 3ला 500 रुपये ते 850 रुपये आणि गोलटी कांद्याला 900 रुपये ते 1300 रुपये, तर जोड कांद्याला 300 रुपये ते 500 रुपये असा भाव मिळालाय. नगरकडून पाथर्डीकडे प्रवासी घेऊन निघालेली पाथर्डी डेपोची ST bus Mehkari फाटा येथे पोहोचली असता उन्हाच्या तीव्रतेने ST बसच्या समोरील रेडिएटरमधून मोठ्या प्रमाणात धूर निघाला. काही वेळातच बस पेटल्याची अफवा पसरली आणि बसमधून बाहेर पडण्यासाठी प्रवाशांची एकच धारांबळ उडाली. वास्तविक सध्या उन्हाची तीव्रता मोठी असल्यामुळे वाहनांच्या रेडिएटरमधून धूर निघून बस अथवा इतर मोठी वाहने बंद पडल्याचे अनेक ठिकाणी प्रवासामध्ये दिसून येते. असाच काहीसा प्रकार मेहकरी फाटा या ठिकाणी देखील मंगळवारी दुपारी घडला. बस चालक व वाहकाने सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे बसमधून खाली उतरवून पर्यायी ST बसची व्यवस्था केली. छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. त्यांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये कोणताही भेदभाव नव्हता. तेच रयतेचे राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रात यावे असे मनोगत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केले. सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार असलेली जयंती राहुरी शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी शहरातील विविध संघटनांच्या वतीने जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हिंदू ग्रुपच्या वतीने भव्य अशा मिरवणुकांचे आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.